Hello friends, welcome back to my channel. बघा, TETची नवीन अपडेट आपल्यासमोर आली आहे. तर आजची ही बातमी आहे, TETसाठी जे 83 गुणांचा निकष दिलेला आहे तो निकष का, हा संदिग्ध प्रश्न रद्द करण्याची विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदमार्फत 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतरिम निकाल 16 जानेवारीला जाहीर झाला. त्यामध्ये 82 गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांनाही अपात्र केले आहे. त्यापूर्वी 82 गुणांना पात्र असताना आता 83 गुणांचा निकष का, असा संतप्त सवाल विद्यार्थ्यांकडून उपस्थित केला आहे. आजपर्यंत राखीव प्रवर्गातील पात्रतेचा निकष 82 गुणांचा होता. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेमध्येही 82 गुणांनाच पात्र केले जाते. तर राज्य परीक्षा परिषदेने यंदा 82 गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना अपात्र केले आहे. या संदर्भात राज्य परीक्षा परिषदेने अध्यक्ष, आयुक्त यांच्याशी संपर्क साधला असता प्रतिसाद मिळालेला नाही. ठीक आहे. तर बघा, योग्य पर्याय नसल्यामुळे प्रश्न रद्द करण्याचा आग्रह. पेपर क्रमांक 2मध्ये सामाजिक शास्त्रामधील 100वा प्रश्न संदिग्ध आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे ब अ ड क असे यायला हवे, पण असा पर्याय दिलेलाच गेला नाही. त्यामुळे हा प्रश्न रद्द करण्यात यावा अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. याला जबाबदार कोण? परीक्षा परिषदेने संकेतस्थळावर शिक्षक पात्रता परीक्षेची उत्तरसूची जाहीर केली. त्यामध्ये काही प्रश्नांना एकही अचूक पर्याय नाही, काही प्रश्न संदिग्ध आहेत. त्याबाबत अनेकांनी आक्षेप घेऊन परीक्षा परिषदेने सुधारणा केलेली नाही. फॉर्म भरताना प्रथम भाषा म्हणजे आपले माध्यम असे असूनही जेव्हा इतर माध्यमातून जसे की मराठी, हिंदी, उर्दू प्रिंटिंग मिस्टेक असेल तिथे इंग्लिशला प्राधान्य देऊन त्यानुसार उत्तरे दिली आहेत. खरं तर मराठी माध्यम निवडणाऱ्या उमेदवारांना इंग्रजी माध्यमातून प्रश्न का वाचावा हा मुख्य प्रश्न आहे. त्याचबरोबर हा माध्यमाबाबत ही परीक्षा परिषदेने एकच निकष पाळला नाही, म्हणजेच इंग्रजी आणि इतर माध्यमातून प्रिंटिंग मिस्टेक असेल तर एका ठिकाणी तो प्रश्न रद्द केला. ठीक आहे. तर बघा, मी जेव्हा एक्झाम दिली होती त्यांना TET तर आता कंपल्सरी केले, तर त्यांना याचा अभ्यास करणं आणि म्हणजे 82 गुण मिळून सुद्धा तुम्हाला जर ते अपात्र ठरवत असतील तर हे खूप चुकीचं आहे. तर त्यामुळे जर आपण एक्झामच्या आधी म्हणजे तुम्ही शिक्षक बनायच्या आधीच तुम्ही जर केंद्रीय परीक्षा याच्यापेक्षा तरी सोपी असते, तिला प्रयत्न केला पाहिजे. ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्ही क्लिअर करू शकता. ठीक आहे. तर होणारे जे शिक्षक आहेत किंवा ज्यांचं D.Ed B.Ed झालेलं आहे तर त्यांनी केंद्रीय शिक्षक आपली जी CTET आहे ती CET आहे, म्हणजे ती जी आहे तिच्यासाठी नक्की चांगला अभ्यास करा. याच्यापेक्षा तरी ती सोपी आहे, म्हणजे जे आता शिक्षक होणार आहे त्यासाठी. परंतु जे ऑलरेडी शिक्षक म्हणून आहेत तर त्यांना चांगला अभ्यास करूनही जर एका मार्कासाठी असं होत असतं तर खूप चुकीचं आहे.